मय दानवाने एक नगरी केली होती बाबा. जिथं पाणी होतं तिथं जमीन वाटायची आणि जिथं जमीन होतं तिथं पाणी वाटायचं. दुर्योधन निघाला, जाता जाता दुर्योधनाने धोतर वर केलं आणि असा पाय टाकणार तर ती जमीन होती, पण त्याला वाटलं पाणी आहे. आता आई साहेब द्रौपदी माता हसायला लागली. ऐका माता माऊल्यांनो, जीवनामध्ये दुःख स्वतःच्या याच्यामुळेच होतं. द्रौपदी माता हसायला लागली. शेवटी काय झालं? द्रौपदी माता म्हटली, आंधळ्याचे आंधळे. काय झालं? महाभारत घडलं. महाभारत घडलं म्हणजे साधं नाही. 100 कौरव मेले आणि 100 स्त्रिया विधवा झाल्या. हे जर कशामुळे झालं असेल तर केवळ बोलण्यामुळे झालं. म्हणून एक विनंती करेल मी, आजच्या कीर्तनातून एवढंच घेऊन जा, बोलायचं असेल तर चांगलं बोला, नाहीतर बोलू नका. चांगलं बोला. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताची, मुखी अमृताची वाणी, असं बोला. आणि म्हणून या ठिकाणी दुसरा प्रसंग चला. रामप्रभू सोबत असणारी सीतामाई एका देवासोबत होती, पण आनंद होता. शेवटी नंतर ध्यास लागला कोणाचा? मायावी हरणाचा. ये ती माईक याच्याबद्दल आपला चालू आहे. मायावी हरणाचा ध्यास लागला, पतिदेव मला तेवढी हरण मारून आणा. ऐका, त्या मायावीचा ध्यास लागला, कोणाचंच काही गेलं नाही. 6 महिने अशोकवनात रावणाच्या नगरीत असं नाही, खाली मान घालून राहावं लागलं सीतामातेला बोलण्यामुळं. हो मरम बचन जब सीता बोली, हरि प्रेरित लक्ष्मण मन डोली.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम राम जय जय राम.
हो मंगल भवन मंगल हरी, द्रवहु सुदशरथ
अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. सिया राम.
मरम बचन जब सीता बोली. काय म्हणतात तुलसीदास महाप्रभू? मर्मभेदक. बोलताना कोणाच्या वर्मावर घाव लागेल असं बोलू नका. काही की माणसाला सवयच लागती, हा बरं चाललं वाटतं तुमचं जरा आता. अरे बाबा, मेहनत करतात काही माणसं. काही काही माणसं जर चांगलं चाललं लोक म्हणजे वा त्याला सापडलं की एवढं वर ठेवलं, जुन्या लोकांना सापडायला किती खांदा सापडत नाही. त्याची मेहनत, त्याचं समर्पण. एखादा मुलगा नोकरी लागला, लोक म्हणजे जमलं ते, त्याला विचार अभ्यास किती केला. संध्याकाळी तुम्ही निवांत झोपतात, पोरं रोडनं पळतात. आपण 12-12, 2-2 वाजता ऑनलाईन राहतो.
अभ्यास करा तेव्हा काहीतरी भेटतं. तो काळ गेला आता. लोक म्हणत आमच्या गावातला पोरग फक्त मुंबईला गेला कपड्यावर. कशावर गेला? कपड्यावर. आणि 3 मजली बिल्डिंग बांधली मुंबईला. आता तसं नाही, 3 मजली बिल्डिंग गावात विकन आणि कपड्यावर मुंबई घरी येईन. एवढा खर्च आहे. एका एका घरात तर 10-10 किलो मोबाईलच आहे. बरं, हा वर्ग एवढा हुशार आहे बाबा. नेमकं माणूस उंडणगाव गोळेगावला गेला की हळूच म्हणतात, माय त्याच्यातलं संपलं टाका, त्याच्यातलं संपलं टाका. आणि आपण म्हणा कशाला टाका, तुम्हाला कधी मध्ये फोन करायला. आणि आपल्याला फोन तवाच येतो महिन्यात संपलं की, ओ my टाका, तोपर्यंत फोन येत नाही. लय हुशार आहे काम. एका एकाचे जर महिन्याला 5-5 हजार हजार रुपये टाकले, घरात 4-4 5-5 मोबाईल आहे, किती खर्च लागतो. जेवढा किराणा महिन्याचा वर्षाचा महिन्याचा व्हायचा तेवढा महिन्याला मोबाईलला खर्च लागू लागला. विठ्ठल विठ्ठल. आपलं उत्पन्न जेवढं आहे त्याच्या 10% माणसाने खर्च करावा. पण आपलं असं झालं 90% खर्च 10% उत्पन्न. मग माणसं म्हणतात वा प्रगतशील शेतकरी, एका एकरामध्ये 30,000चं उत्पन्न. आणि आपण म्हणा बाबा खर्च किती लागला, 70,000. अरे उत्पन्न. पण तुम्ही चांगले इकडची उंडणगाव, गोळेगाव, मुर्डेश्वर, आमठाणा मंडळी अद्रक यावर्षी याद्रक शेतकरी, अद्रक याद्रक, नाही तर कधी कधी अशी याद्रक रोट्या याद्रक. आणि ऐका, तुम्हाला एक विनंती करेल मी. आता मी सुद्धा शेतकऱ्याचं लेकरू आहे. आमची 1.25 एकर अद्रक आहे. परवाला गोळेगावला आणली तर नुसते 50 क्विंटलचे 5.5 लाख घेऊन आलं पोरगं घरी. मी म्हणलो अरे बाबा 5.5 लाख, फक्त 50च दिली, आज 101 निघत. म्हणजे बघा, नाहीतर एक वर्ष असं होता मागचा बांधाला लावा लागली होती. एक वर्ष मिरच्या फुकट द्यावा लागल्या. एक वर्ष 40-50 हजार रुपये भाव सापडला वाळी मिरच्याला. एक वर्ष कांद्याचं बी 3,000 फुकट कोणी घेतलं होतं क्विंटल. एक वर्ष 2.5 ते 3 लाख रुपये क्विंटल घेतलं. म्हणून ऐका, शेतकरी राजा हा मेहनत करतो पण टिकून ठेवत नाही. एक जण ज्याच्यावर पडलं तर त्याच्यावरच पडतात आपण. म्हणून शेतीमध्ये उत्पन्न नाही असं नाही, फक्त काम करावं लागतो. विठ्ठल विठ्ठल. आपला विषय झाला होता आपण दुःखी आपल्याच बोलण्यामुळे. म्हणून माईक एर ती माईक दुःखाची जनती, दुःखाला निर्माण करणार आहे नाही आधी. आता जन्मताना सुद्धा नाही. हे पोरं सावधानमध्ये बसा. जेव्हा आपण जन्माला आलो तेव्हा आपण एकटे रडत होतो. काय करत होतो आपण? एकटे रडत. आपण जन्माला आलो तेव्हा काय करत होतो? रडत होतो. तुम्हाला कळत होतं का रडत होतो? आणि सगळे आपल्याकडे पाहून हसत होते, वा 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 काय सुंदर बाल जन्माला आलं. आणि बाल जर नाही रडलं तर लोक फटके ठेवून देतात तरी रडत नाही. आणि नाही रडलं की मग म्हणते आता थांबू नका, चला संभाजीनगर. रडलं नाही ते. काय सुरुवात हो आपली, रडण्यापासून सुरुवात आहे आणि शेवट कसा आहे, रडण्यातच आहे. कबीरदासजी महाराज कहते, जब तुम जगत में आए जग हसे तुम रोए, अब ऐसी करनी कर चलो कि आपके लिए जग रोए और आप हसत मुख जाए. याला जीवन जगणं म्हणतात. अहो शोकांतिका आहे, घरातले माणसं घरातल्या माणसासाठी रडत नाही. आपण म्हणा का हो तुम्ही रडू लागले नाही, जाऊ दे महाराज, डोक्याची पिढा निघून गेली. याला का जीवन जगणं म्हणतात का? म्हणून ऐका, येरती माईक दुःखाची जनती नाही आधी, म्हणजे जन्मता नाही, मध्यंतरी मध्यंतरी चांगलेच माणसं चांगल्या माणसाला रडवतात आणि तो माणूस गेला की त्याच्यासाठी रडतात. मध्यंतरी माणसं दुःख देतात. अंतकाळाच्या वेळेस अंतकाळीचा सोयरा आणि तुका म्हणे विठो. अंतकाळाच्या वेळेस कोणीच कोणाचं नाही. आपल्याला कोरोनाने शिकवलं नाही रे नाही कुणाचे, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून हे प्राण्या मायेचा. म्हणून एरती माईक दुःखाची जनती नाही आधी अंती अवसानी. महाराज म्हणता अंतकाळाच्या वेळेस उपयोगाला येणारा एक भगवान परमात्मा आहे. कोणी पोराव? भगवान. सावधानमध्ये बसा, एकदा जोराने जय जयकार करा त्याचा. बोले उमापती महादेव की तुमचा आवाजच नाही लागला, तुम्ही मौन धरलं काही?
जय.
हा जोराने म्हणा आता. हा, बोले उमापती महादेव की. अरे बापरे, त्याला वाटलं काही जमत नाही का. कसं झालं गुरु, आता घरीदारी यायचाच आवाज आहे. कीर्तनात आपण आपली बाजू घेतली पाहिजे नाही का इथं? हा सावधानमध्ये बसा. आता बघ कसा आवाज होतो त्यांचा, सावधानमध्ये. बोली आदी शक्ती मुक्ता बाई की. हा, ज्याचं त्यालाच झाला आता शेवटी. पाहा कसा आवाज आला, सुंदर एकदम. सावधानमध्ये बसा. महाराज म्हणतात अविनाशी पदापर्यंत नेणारा तो भगवान परमात्मा आहे, त्याच्या नावाचं पिसं लागलं पाहिजे.
अविनाश करी आपुलिया
जय भोले.
अविनाश करी आपुलिया अविनाश करी आपुलिया अविनाश करी आपुलिया
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबरा बोलतात, अविनाश करी आपुल्या आईसे फक्त लावी मना पिसे गोविंदाचे. तुम्हाला कसं आहे, शिवरात्र झाली की पिसं लागतं. आपल्या गावचा सप्ताह कधी आहे? शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी प्रारंभ. हे पिसं लागलं पाहिजे. ऐका, पाऊस जवळ आला शेतकऱ्याला पिसं लागतं, शेतात काम केलं पाहिजे. ए पोराव, पेपर जवळ आला की तुम्हाला पिसं लागलं पाहिजे. मोबाईल खेळायचं कशाचं? अभ्यासाचं. कशाचं? दररोज अभ्यास करायचा. काय करायचं? मोबाईल कोणी खेळायचा, खेळल्याशिवाय राहायचं हा नाही. हे चांगलं पाठ आहे तुमचं. यांनी जर तुम्हाला मोबाईल मागितला तर माझा मोबाईल नंबर घ्या, मला फोन करा, मग सांगतो मी द्यायला. कोणी मोबाईल खेळायचा नाही तर मोबाईल उचलला की लुडो, ते छोटू आणि त्याचे दोन डीजे आणि चालले मोबाईल घेऊन. तो दोन लग्न घेऊन टाकतो डीजे. विठ्ठल विठ्ठल. मोबाईल पाहायचा, सावधानमध्ये बसा. अविनाश आपल्याला पिसं लागलं पाहिजे. शाळेतले मुलं आहे अभ्यासाचं, उद्योग आहे उद्योगाचं, शेती आहे शेतीचं, भारत मातेच्या रक्षणासाठी आहे. खरं तर जय जवान जय किसान. खरं तर आपण भाग्यवान आहे, ते भारत मातेचं रक्षण तिकडं करतात म्हणून आपण इथं आनंदाचा श्वास घेतो. धन्य माता पिता तयाची. म्हणून ज्याला पिसं लागलं, आता हे तुम्हाला असं वाटतं मृदंग गायन हे पिसं लागावं लागतं, बोल बसवावं लागतात आणि मग कुठंतरी ते गुण साध्य होतो. पिसं लागल्याशिवाय काहीच नाही. आता काळ फार भयंकर आहे, म्हणून ज्याला फक्त एकच आहे, निर्व्यसनीपणाने जीवन जागा आणि आपण ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्राचं पिसं लागलं पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात, आता मी पहा बरं का, जवळजवळ 1:30 ते 4 पर्यंत एक काल्याचं कीर्तन केलं सुरंगळीला आमच्या देवीजवळ. परंतु ते ह्या जोशमध्ये आता असं वाटू लागलं का तरी आता कीर्तन झाल्यानंतर भोजन आहे, आज उगणी भोजन, आता पहिलं भजन होतं. पण पिसं लागलं पाहिजे. आम्हाला शिकवणच आहे, काम करताना हलगर्जी करायची नाही, कंबर कसून, म्हणून कंबर आहे. वडील कसे म्हणते पोराला, ए पोराव, ए ए शाळेत चालले ना अभ्यास करा, शेतात चालले ना कंबर कसून काम करा. काही केलं तर आपण विचार म्हणा ना, काही की माणसं म्हणतात का महाराज कंबर कुंभ बांधतात, आपण म्हणा कंबर कसून कीर्तन, ते म्हणते नाही नाही कीर्तन करा धोतर खाली जाऊ नये म्हणून. एवढं ढिल्लं राहतं का धोतर? माणसं कुठं काही डोकं चालून काही थांबतच नाही. एक म्हणे महाराज रावणाला किती तोंड? मी म्हणलं 10. मग ते जर ह्या अंगावर झालं तर कसं झोपत असेल? मी म्हणलं 10-12 चुरं होतो. मग मी त्याला म्हटलं नाही, युक्तिवादानं सांगितलं सोमनाथ बाबा, म्हटलं या बाजू जर रावण झाला तर त्याने 2-3 हात खाली खड्डं करेल होतं, ते त्याच्यात टाकून द्यायचं खाली असं. इकडच्या बाजू झाला इकडून 10-5 पुरुष. ते म्हणे हा याला म्हणते उत्तर. आता एक उत्तर आहे का? तो कोण काय म्हणेल काही सांगता येत नाही. ऐका, अविनाश करी आई आपुली आईसे, लावी मना पिसे, पिसं लागलं पाहिजे. तुका म्हणे आईसे मना लावी राम पिसे, रामाचं पिसं लागलं पाहिजे. जसं माझ्या शबरी मैयाला लागलं, जसं महर्षी वाल्मिकाला लागलं. आणि म्हणून हिंदवी स्वराज्य हे स्वराज्य व्हावं ही स्त्रीची इच्छा. जसं शिवरायांना पिसं लागलं होतं की आपलं स्वराज्य झालं पाहिजे, आई साहेबांनी सांगितलं आपल्याला गड घेता आला पाहिजे आणि तो कोंढाणा आपल्या स्वराज्यामध्ये पाहिजे. अनेकांना पिसं लागलं, तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे, अनेकांना पिसं लागलं आणि त्या अनेकांच्या समर्पणामुळं हा भारत देश आपल्याला मिळालेला आहे. म्हणून पिसं लागलं पाहिजे, नामाचं पिसं लागलं पाहिजे. अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. ऐका, तुमचा आमचा नाश होतो. आपण कसं म्हणतो, माणूस मेला आणि जीव गेला. जीव मरत नाही. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. त्याला अग्नी जाळू शकत नाही आणि शस्त्राने कापता येत नाही. अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे ते. म्हणून महाराज म्हणतात त्याचं पिसला. आपण नाशवान आहे, तो अविनाशी आहे. आपण परिच्छिन्न आहे, तो व्यापक आहे. सर्वा घटी राम, घट घट में हे राम रमैया. म्हणून महाराज म्हणतात अविनाश करी आपुले आईसे लावी मना पिसे गोविंदाचे. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणता असं जर तुम्ही जीवन जगलात तर तुम्ही गेले तरी तुमची कीर्ती उरल्याशिवाय राहणार नाही.
तुका म्हणे का मरणेची सरे, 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 तुका म्हणे का मरणेची सरे,
टाळी वाजवा सर्वांनी, जय हो.
का मरणेची सरे,
तुका म्हणे का मरणेची सरे, तुका म्हणे का मरणेची सरे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, रती माईके दुःखाची जनती, रती माईके दुःखाची जनती,
रती माईके दुःखाची जनती, रती माईके दुःखाची जनती.
गोड आहे. तुका म्हणे एका मरणेची सरे, काहीच नाही उरे. माणूस गेला सर्व काही उरतं. बघा, आप गए पीछे डूब गई दुनिया. आपण डुबलो दुनिया डुबली, काहीच राहत नाही. एका मरणीची सरे, पण ऐका उत्तमची उरे कीर्ती मागे. हे पोरं सावधानीमध्ये बसा. स्वामी विवेकानंद, स्वामी विवेक, लोकमान्य टिळक, क्या बात आहे. सावधानमध्ये लोकमान्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई, अहिल्याबाई, राष्ट्रमाता जिजाऊ, कर्मवीर भाऊराव पाटील, हे नाव छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, हे नाव काय घेतो आपण? उत्तमची उरे कीर्ती. हे सहज नाही, त्यांनी जीवन समर्पित केलं. कबीरदासजी महाराज कहते, हर आदमी जीता है दो गज कफन के वास्ते, कपड़ा रोटी और मकान, इसके लिए तो हर कोई जीता है, लेकिन जीना उसे कहते जो लोग जीते अपने वतन के वास्ते.
मावळ्यांनी म्हणावं, राज मैं मर भी जाऊ तो मेरे एक पहचान लिखना, राज मैं मर भी जाऊ तो मेरे एक पहचान लिखना, मेरे कफन के कोने पे जय शिवराया लिख देना, जय शिवराया लिख देना. म्हणून त्यांचं नाव आहे. आपण जर समर्पण केलं तर आपलं नाव उरतं. आज छत्रपती शिवरायांचा 350वा राज्याभिषेक सोहळा आहे. त्याचं एकच कारण, ते स्वराज्यासाठी जीवन जगले.
राहिल्या त्या कीर्ती जगामाझे, राहिल्या त्या कीर्ती जगामाझे.
राहिल्या त्या कीर्ती जगामाझे, हो, राहिल्या त्या कीर्ती जगामाझे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. कबीरदासजी महाराज कहते, सूरत से कीरत बडी, बिन पंख उड जाय. अरे सुरती तो जाती मगर किरत कभी न जाय. आपली जी चकाकी, आपलं जे तेज आहे, माणूस बघा तारुण्यामध्ये मी किती सुंदर, मी किती सुंदर, आणि म्हातारा झाल्यावर काहीच नाही. आहे का? आपलं तेज जाणार आहे. नाही, आपण म्हातारा झालो तर काळाची भीती. रूपे जरायात भयम आणि काया कृतांतात भयम, पण आपण केलेलं कार्य अमर उरतं. आज पावर एवढं मोठं सुंदर मंदिर आहे, ज्यांनी ज्यांनी समर्पण केलं ते माणसं गेले तरी अमर कार्य राहतं. भगवंताचं कार्य हे अमर राहत असतं. म्हणून ऐका, थोडा परमार्थ करा, थोडा परमार्थात वेळ द्या. सुंदर शिवमहापुराण आहे, त्याचं चिंतन करा आणि कीर्तनाला भरगच्च संख्येने या. एवढे मोठे गुणीजन आहे, त्याचा आनंद घ्या. सढळ हाताने मदत करा. देता देव विता, नेता नेव विता, आणि एकत्र येऊन जीवनामध्ये परमार्थ करा आणि सुख प्राप्त करून घ्या. ऐका, तो सुख देणार आहे म्हणून एकदा त्याचं भजन करू सर्वांनी एक साथ. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
टाळी, टाळी.